येते बरं, मागच व्हा थोडंसं. हो, हो, काही हरकत नाही.
अहो बापू, थांबा हो, तुमचे आहेत तर. आता आमदार व्हा बापू तुम्ही.
<laughs> हा. नमस्कार. हे हदगाव तालुका, जिल्हा नांदेड इथून आलेले आहे.
नांदेड.
वारकरी संप्रदायाचे लोक आहेत आणि एवढ्या दुरून भेटायला आले. त्याला ॲड्रेस माहीत नाही. त्यानं त्याच्या नातीनले सांगितलं का बाई, मी वर्धेत आहे, सरले भेटायचं आहे. नाही?
हो.
तर नातीनं ॲड्रेस काढून दिला.
हो.
त्याने मी विचारलं का तुम्ही कसे आले, ॲड्रेस कुठं भेटला, कुठं आले होते तुम्ही?
ना, मी फक्त भाषणच ऐकले तुमचे.
नाही, इकडं कुठं आले?
इकडं कुठंच नाही, तुम्हालाच भेटायला आलो.
मला भेटायला आले? हो, फक्त?
हो, फक्त. दुसरं कामच नाही बाबा काही.
अरे बाप्पा, मलाच भेटायला आले म्हणते. निघाले कधी?
काल निघालो, यवतमाळला मुक्काम केला.
मग यवतमाळ कोण राहते?
मुलगा राहते.
मुलगा राहते. हा. बरं, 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 बरं. भाषणं कोण लावून देते तुम्हाला मोबाईलवर?
ते पोरं लावून दे, कोणी लावून दे. कराळे सरचं म्हणलं की नाव घेतं तर येते.
अच्छा, युट्यूबवर नाव घेतलं की येते. हा, असं का? नाही हो,
अरे नाही बापू, नाही, नाही बापू, नाही, नाही.
नाही, नाही, असं नाही, नाही, नाही.
नाही, नका करू. नाही, नाही बापू. ज्ञानियाचा राजा गुरु महाराव, म्हणती ज्ञानदेव तुम्हायसे.
नाही, नाही.
मज पामराये काय थोरपण, पायीची वाहन पायी गण, ब्रह्मादिक जेथे तुम्हा वळंदन, इतर तुळणे काय पुढे, तुका म्हणे नेने युक्तीची ते खोडी, म्हणून ठेविली पायी डोई. इतकं ज्ञान बापू नाहीच. बरं, न पाहता फट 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 राजीव गांधीला कसं मारलं, काय केलं ते सगळं, पुन्हा सगळं आपल्याला मराठ्याला आरक्षण कसं भेटावं, हे तुम्ही किती सांगलं तुम्ही, असं प्रवर्ग करा, पाच प्रवर्ग करा, हे खूप चालू आहे इकडे.
हा, मराठ्याला आरक्षण.
मात्र ते असं माहिती घेऊन करावं ना, फटकन. मग होते. तुमचे भाषण, बजरंगचे भाषण, कोण सगळे एकही मी ठेवीत नाही.
बजरंग बाप्पाच्या
रोज रोज ते ऐकितो बापू सगळे.
हा, हा. असं.
लई लई बापू आनंद झाला, भेट झाली, मनातून आनंद झाला.
बसा, बसा.